सो आता सध्या तुम्ही जेथे आहात ती जागा तुमच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की काही कार्मिक रिलेशनशिप आपल्या जीवनातून निघून जात आहे. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर let's see, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय संदेश मिळत आहे, कोणाची एनर्जी मिळते तेही आपण आज चेक करणार आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Thank you Shuji. Let's see. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुमच्या आजूबाजूला जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर निघून जावी यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करत आहे. ओके, तर जर तुम्हाला हा व्हिडिओ मिळालेला आहे तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला ह्या वेळेस मिळालेला आहे म्हणजे नक्कीच तुमचे जे काही कर्म होते ते कर्म आता कटत आहे, ते कर्म आता संपत आहे, अशी एनर्जी जाणवली आहे की मे बी हा व्हिडिओ तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुमचे कर्मा जे आहे ते काही बाबतीमध्ये, काही कार्मिक नात्यांमध्ये ते कर्मा क्लीन झालेले आहेत. मला सकाळपासून एनर्जी येत आहे पास्ट लाईफची. सो असू शकतं तुम्ही एखाद्या अशा ठिकाणी आहात, अशा एका जागेवरती आहात जिथे तुमचं काही पास्ट लाईफ रिलेशनशिप आहे, काही तुमचं कार्मिक रिलेशनशिप त्या जागेशी आहे, त्या ठिकाणाशी आहे आणि तिथे तुम्ही आता परत गेलेले आहात आणि तिथून ही एनर्जी तुम्हाला रिकॉल होत आहे. काही गोष्टी ज्या होत्या, ज्या असू शकतं मागील जन्माच्या, गतजन्माच्या स्मृती आहेत तिथे जेथे आता सध्या तुम्ही आहात. मे बी ते घर असेल तुमचं, ते तुमचं कार्यक्षेत्र असेल, ते कुठलंही ठिकाण असेल जिथून तुम्हाला ही एनर्जी जाणवली आहे, तर ती नक्कीच तुमच्या कार्यक्षेत्राशी, तुमच्या घराशी, तुमच्या गावाशी, तुम्ही जेथे सध्या आहात त्या जागेची एनर्जी तुम्हाला जाणवली आहे किंवा तुम्ही जेथे आहात तेथे तुम्ही त्यासाठी गेलेले आहात की तुमचे जे काही कर्मा होते, मीन्स जे काही उरलेले कर्मा होते, थोडेसे राहिलेले कर्म होते, क्लीन्स करण्यासाठी, कार्मिक गोष्टी संपवण्यासाठी, त्यांचा एंड करण्यासाठी तुम्ही तेथे परत गेलेले आहात किंवा गेलेले होतात आणि त्या ठिकाणची एनर्जी आता हळूहळू संपत आहे, कर्मा तुमचा कटत आहे. सो जी काही एनर्जी आज फील होत आहे, ज्या ज्या वेळेस मी रीडिंग करायला बसते त्यावेळेस माझा कुठलाही विषय ठरलेला नसतो की आज मी ह्या विषयावरती बोलणार आहे, परंतु एनर्जी जशा जाणवतात, डाउनलोडिंग जसे मेसेजेस होतात तसं मी तुम्हाला रीडिंग नेहमी देत असते. सो आता सध्या तुम्ही जेथे आहात ती जागा तुमच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की काही कार्मिक रिलेशनशिप आपल्या जीवनातून निघून जात आहेत, काही अशा गोष्टी आपल्या जीवनातून कायमच्या निघून जात आहेत, तर नक्कीच तुम्हाला डिवाइन या व्हिडिओ थ्रू हे सतर्क करत आहे, तुमचा जो काही कर्म आहे तो कर्मा येथे कुठेतरी पूर्ण झालेला आहे. कार्मिक जे काही अकाउंट आहे ते क्लोज झालेलं आहे किंवा क्लोज होत आहे. लवकरच तुमची सुटका होत आहे त्या कार्मिक नात्यांमधून, त्या राहिलेल्या कर्मामधून तुमची सुटका होत आहे. सो आपण आज एनर्जी घेणार आहोत पास्ट लाईफची आणि त्याचबरोबर आपल्याला त्यातून काय सध्या काय करता येऊ शकतं याही बाबतीमध्ये आपण आजची रिडिंग घेणार आहोत. सो ही जी काही रिडिंग आहे ती past, present and about your future असणार आहे. सो जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Let's see, पाहूया आपण तुमच्या पास्ट लाईफशी निगडीत असं कुठलं सत्य होतं जे तुम्हाला त्या जागेवरती घेऊन गेलं आणि तिथलं जे काही घटना घडलेल्या आहेत किंवा घटना घडत आहेत सध्या, तर त्यांचा नेमका पास्ट लाईफशी काय संबंध असू शकतो तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मे बी व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. 3 कार्ड घेऊया आपण पास्टसाठी. राईट, ओके. तर नक्कीच येथे दिसून येत आहे पास्ट लाईफचे जे काही कार्ड आपण काढलेले आहेत तर त्यामध्ये पहिलेच कार्ड आलेलं आहे the डेव्हिलचं, the devil, okay, the devil, then the star and the fool, okay. So हे तिन्ही कार्ड येथे इंडिकेट करत आहे. मी पूर्ण कार्ड नाही दाखवू शकत because तर हे डेव्हिलचं कार्ड आहे, स्टारचं कार्ड आहे अँड the फूलचं कार्ड आहे. सो यातून आपल्याला पास्ट लाईफची एनर्जी जाणवत आहे. ज्या ठिकाणी सध्या तुम्ही आहात ही तुमच्या सोलची जर्नी आहे, तुमच्या आत्म्याची जर्नी आहे. अँड आपल्याला माहिती आहे आत्म्याला जन्माचं कुठलंही बंधन नाही. तुम्ही कितीही जन्म घेतले तरी सुद्धा आत्म्याचा प्रवास जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही. सो सध्या तुम्ही ज्या ठिकाणी आहात किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला तिथली एनर्जी खूप जास्त प्रमाणात जाणवते, ज्या लोकांची एनर्जी तुम्हाला खूप जास्त प्रमाणात जाणवते, तर मे बी ते लोक तुमच्या पास्ट लाईफशी कनेक्टेड आहे किंवा ते कनेक्टेडच आहेत किंवा ते आलेले आहेत तुमच्या पास्ट लाईफमधून. आणि तुम्ही सध्या ज्या जागेवरती आहात जिथली एनर्जी तुम्हाला जाणवत आहे तर ती खूप जास्त नकारात्मक आहे. जेथे तुम्ही आता सध्या जर तुम्ही अडचणीमध्ये आहात, आता सध्या जर तुम्ही दुःखामध्ये आहात, आता सध्या जर त्या जागेवरून जर तुम्हाला दुःख मिळत आहे, त्या जागेवरून जर तुम्हाला त्रास होत आहे, त्या जागेवरून तुम्हाला सतत सतत टॉर्चर होत आहे, सतत सतत मानसिक तणाव होत आहे, तर 100% तिथली एनर्जी, ती पास्ट लाईफची जी एनर्जी होती ती खूप जास्त नकारात्मक होती. एक आपण म्हणू डेव्हिलची एनर्जी, एक राक्षसी सत्तांची एनर्जी तेथे होती. आणि त्याही वेळेस म्हणजे पास्ट लाईफमध्ये सुद्धा ह्याच घटनाक्रमांना तुम्ही सामोरे गेलेले आहात. Because you are very emotional person, you are very आपण म्हणू खूप मयाळू, खूप जास्त प्रेमळ, एक आपण एक शांतप्रिय, एक साधं भोळं व्यक्तिमत्व. जसे शिवजी आहेत माझे, एकदम सौम्य साधे, परंतु राग आल्याच्या नंतर आपण त्यांना थांबवू शकत नाही, तशा प्रकारची तुमची एनर्जी येथे दिसून येत आहे. एक इनोसंट, एक डिवाइनशी कनेक्टेड, एक फूल असतं जसं एखादं, तर त्या प्रकारची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. फुलासारखी तुमची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. आणि ज्या जागेवरती तुम्ही आहात ते लोक सुद्धा तुम्हाला त्याही काळामध्ये त्याच प्रकारे आता सध्या जे तुम्ही पेनफुल सिच्युएशनमध्ये आहात, दुःखदायक स्थितीमध्ये आहात, वेदनेमध्ये आहात, तर त्यावेळी सुद्धा तुमच्यावरती तशाच प्रकारचे आरोप करण्यात आले होते, तुमच्यावरती तशाच प्रकारच्या घटनाक्रमांना तुम्ही सामोरे गेले आहात, तुमच्यावरती त्याच प्रकारचे बर्डन, त्याच प्रकारचे एक प्रकारे सत्ता गाजवण्याचा प्रयत्न, दबाव टाकण्याचा प्रयत्न, तुम्हाला एखाद्या जंजीरमध्ये अडकण्याचा प्रयत्न त्याही वेळेस केलेला होता, त्याही वेळेस केलेला आहे. आणि ती जी काही एनर्जी आहे ती त्यावेळेस तुम्हाला त्यातून मुक्त होता आलं नाही, तुम्हाला त्यावेळेस त्यातून बाहेर पडता आला नाही. आणि तो जो काही कार्मिक अकाउंट होता तो येथे कुठेतरी क्लोज झाला नव्हता. अँड आता सध्या जे तुमच्यामध्ये दैवत्वाचे गुण आहेत, जे तुमच्यामध्ये डिवाइनचे गुण आहेत, जे तुमच्यामध्ये तुम्ही जी काही मा कालीची सेवा केलेली आहे, तुमच्या कुलदेवीची सेवा केलेली आहे, तर त्या कुलदेवीनी, त्या मा कालीनी तुम्हाला तेथे पाठवलं. कशासाठी पाठवलं? जो काही कर्मा क्लीन्स करायचा राहिलेला आहे, बाबा रे तू तिथे जा, तुझ्या आत्म्याची जर्नी सुरू आहे, तुझी सोलची जर्नी सुरू आहे, तुला तेथे जाऊन तो कर्मा पूर्ण करावा लागणार आहे, त्या कार्मिक लोकांना तुला उत्तर द्यावं लागणार आहे. आणि त्यामुळेच तू तेथे गेलेला आहेस, त्यामुळेच तू तेथे गेलेली आहेस. आणि जोपर्यंत तो कर्मा क्लीन्स होणार नाही तोपर्यंत तुला मुक्ती मिळण्याची शक्यता कमी आहे. सो तू तिथे जा, तुझं राहिलेलं जे काही कर्म आहे, जे की खूप जास्त तुला जेथे त्रास मिळालेला आहे, दुःख दिलेलं आहे त्या लोकांनी, त्या लोकांना कुठेतरी धडा शिकवण्यासाठी, त्या लोकांना कुठेतरी त्यांची जागा दाखवण्यासाठी तुला पुन्हा त्या जागेवरती पाठवलेलं आहे. हे तुला विसरता कामा नाहीये. तर तू आता जेथे आहेस, जिथले तुला लोक त्रास देत आहेत, जिथे तुला वाटत आहे की ही लोक आपल्याशी सतत सतत का असे समोर येतात, सतत सतत का आपला त्यांच्याशी वाद होतो, सतत सतत का आपण त्यांच्या पुढे पुढे जातो, ते आपल्या समोर येतात, जे की आपल्याला नको आहेत ते लोक, ती लोक आपल्याला नकोच आहेत. आणि तरी सुद्धा आपल्याला तेथे जावं लागतं, त्या लोकांची तोंड पाहावे लागतात, त्यांचं पुन्हा तेच तेच बोलणं ऐकून घ्यावं लागतं. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मागचा राहिलेला कर्मा तुमचा आता क्लीन झालेला आहे, तुमचा आता क्लीन होत आहे, मे बी काहींचा होणार आहे. सो येथे दिसून येत आहे मुक्तीच्या मार्गाने तुमचा प्रवास खूप छान आणि सुखकर प्रकारे सुरू झालेला आहे. मे बी तुम्हाला त्रास झाला असेल, तुम्ही निगेटिव्हिटीमध्ये गेले असाल, भीती वाटली असेल, तुम्हाला कसंही काहीही वाटलं असेल, परंतु हा तुमचा कर्मा होता जो की आता पूर्ण होत आहे, कंप्लीट होत आहे. अँड एक राक्षसी सत्ता तेथे होती, एक डेव्हिल एनर्जी तेथे आहे, एक सॉरी, डेव्हिल मीन्स ती जी कोणी एनर्जी आहे तिचे डोळे मे बी खूप जास्त मोठे असू शकतात, परंतु ती जी ऊर्जा आहे ती नकारात्मक आहे, ती शक्ती तिची जी आहे ती दुष्ट शक्ती आहे आणि त्या शक्तीचा पराभव करण्यासाठी, त्या शक्तीला त्याची योग्य ती जागा दाखवण्यासाठीच जी तुझा अपमान केलेला आहे ज्यांनी मागच्या जन्मामध्ये सुद्धा, ह्याही जन्मामध्ये असू शकतो तुला ती एनर्जी जाणवत आहे, तर 100% ती जी कोणी नकारात्मक ऊर्जा आहे तिला तिची जागा दाखवण्यासाठी तुला तेथे परत पाठवलेला आहे. कारण की ती जी काही आहे सत्ता ती सतत कंट्रोल करण्याचा प्रयत्न त्यांनी पूर्वजन्मामध्येही केलेला आहे आणि आताही करण्याचा ती सत्ता जी आहे ती प्रयत्न करत आहे. बघा, तुम्हाला अशी रिडिंग तर तुम्हाला कुठे मिळणार नाही, बट तुम्हाला जर सध्याची ही रिडिंग रेझोनेट होत आहे तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला अद्यापही केलं नसेल तर. तर येथे लक्षात घ्या, ही जर एनर्जी तुमच्याशी कनेक्टेड होत आहे तर तुमच्या पूर्वजन्मामध्ये तुम्हाला खूप जास्त त्रास झालेला आहे, बर्डन मिळालेला आहे, एक प्रकारे दबाव तुमच्यावरती टाकण्यात आलेला आहे. सो तुम्हाला त्यामुळे त्या जागेवरती पाठवलेलं आहे. पाहूया आपण तुमची प्रेझेंटची एनर्जी काय आहे. डिवाइन प्लीज काय present energy. Okay, 3 card आपण घेऊया. 4 कार्ड आलेले आहेत. मला सांगा आता इकडं बघा, डेव्हिल, हे डेव्हिलचं कार्ड आहे, त्याच्या खाली आले क्वीन ऑफ सॉर्ड्सचं कार्ड. तर या दुष्ट शक्तीला मारणारी शक्ती कोण आहे तर महिषासूर मर्दिनी मा काली मा दुर्गा आहे. जर ही दुष्ट शक्ती अजूनही प्रभाव ती ज्या इनोसंट व्यक्तीला खूप जास्त त्रास दिला गेला पूर्वजन्मामध्ये, तर त्याचा बदला घेण्यासाठी, त्याचा आपण पूर्ण काय म्हणतो तो पूर्ण त्याचा संपवण्यासाठी सत्ता आलेली आहे दुर्गा मा काली, ही लक्षात घ्या. ही जी कोणी सत्ता आहे नेगेटिव्हिटी, तर तिचा पराभव करण्यासाठी मा दुर्गाने आई तुळजाभवानीची एनर्जी मला खूप जास्त जाणवत आहे, कारण की तलवार तिच्या हातात आहे. जशी शिवाजी महाराजांना लढण्यासाठी तलवार आई तुळजाभवानीने दिली, त्याच प्रकारे येथे दिसून येत आहे हा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव दूर करण्यासाठी प्रेझेंटमध्ये तुम्हाला आई तुळजाभवानीने तेथे पाठवलेला आहे आणि तुम्हाला त्यांचा पूर्णपणे निपात करूनच यायचा आहे. बिलकुलही तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कुणाला तुम्हाला तोंड देण्याची गरज नाही, कारण की तुमचा कर्मा आता ह्या जन्मामध्ये क्लीन होणार आहे. हे बघा, इथं दिसतंय आपल्याला एट ऑफ पेंटिकलचं कार्ड. सो हो जो कर्मा आहे तुमचा, इथे जो स्ट्रगल आहे, जो संघर्ष आहे, हे कार्मिक अकाउंट इथे बंद करायचं आहे, डिवाइनला पूर्णपणे बंद करायचं आहे, क्लोज करायचं आहे, नकोच आहे डिवाइनला. हे कार्मिक रिलेशनशिप पुन्हा पुन्हा तुमच्या आत्म्याच्या जर जर्नीमध्ये पुन्हा पुन्हा येऊन तुम्हाला स्टक करत असेल, तुम्हाला ते पुढे जाऊ दिले जात नसेल, तर येथे लक्षात घ्या हा जो काही कर्म आहे तो तुमचा ह्या जन्मामध्ये कंप्लीट होत आहे, काहींचा झालेला आहे. Because of divine love तुमच्याकडे भरभरून डिवाइनचं प्रेम आहे, भरभरून तुम्हाला लोकांचाही साथ मिळेल, भरभरून तुमच्यावरती जे आपण म्हणू चांगले जे चांगले, बघ मी तीनच कार्ड काढणार होते, पण माता महालक्ष्मीची एनर्जी आपण नाकारू शकत नाही, because माता महालक्ष्मी सतत आपल्यासोबत आहे, सतत त्यांचा आदिशक्ती मा आहे ती आपल्यासोबत आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला इथे लाभलेला आहे. तर येथे जी काही धनाची वर्षा तुमच्यावरती आता पुढील काळामध्ये होणार आहे किंवा आता सध्याची जी काही एनर्जी आहे, पैसा तुमच्याकडे भरपूर आहे, सध्या पैशाला कमी नाहीये, असं नका समजू की आपल्याकडे पैशाला कमी, बिलकुल नाही. परंतु हे जे काही सत्तेला, जे नकारात्मक सत्तेला वाटत आहे की तुमच्या काहीतरी तिथे स्वार्थ आहे किंवा तुमचा काहीतरी तिथे फायदा आहे की तुम्हाला मनीची गरज आहे, पैसे, बिलकुल नाही, बिलकुल नाही. तुम्हाला डिवाईनने तिथे फक्त कर्मा क्लीन्स करण्यासाठी पाठवलेला आहे आणि तुम्हाला भरपूर एंजल्सही तुमच्यासोबत आहे, पॉझिटिव्ह ऊर्जाही तुमच्यासोबत आहे आणि त्या जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, जे कार्मिक लोक आहेत त्यांना त्यांची जागा तुम्ही बिलकुल ह्याच आता बहुतेक मला एनर्जी येथे जाणवत आहे 8 दिवसांची, 8 दिवसांची आई तुळजाभवानी तुमच्यासोबत आहे, तुमच्यामध्ये ती सर्व पॉवर डिव्हाइननी दिलेली आहे जी की नकारात्मक ऊर्जेला संपवण्यासाठी पुरेशी आहे. तुमच्यामध्ये ती सर्व स्ट्रेंथ आहे, मा दुर्गाची एनर्जी आहे, आई तुळजाभवानीची एनर्जी आहे. नक्कीच हे जे काही राक्षस आहे, हा जो काही डेव्हिल आहे त्याचा पूर्ण खात्मा तुम्हीच करणार आहात किंवा केलेला सुद्धा इथे काहींच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. सो एस ऑफ कपचं कार्ड, भावना ज्या आहेत, तुमचं जे काही प्रेम आहे, तुमचं शिवजींवरती जी काही श्रद्धा आहे त्यांचं प्रेम तुमच्यासोबत आहे, डिव्हाइनचं प्रेम तुमच्यासोबत आहे. शिवजींशिवाय किंवा जे तुमचं ट्रू लव्ह आहे त्याशिवाय दुसऱ्या कोणाचं तुमच्यावरती काहीही बोट ठेवण्याचं कारण नाही, because तुमच्यामध्ये तेवढी स्ट्रेंथ आहे, एक देवीचं स्वरूप आहे तुमच्यामध्ये. सो इतर कोण सध्या जे काही चावचाव करत आहे किंवा कोणी काही तुमच्या विरोधात बोलत आहे, तुम्हाला एक प्रकारे निग्लेक्टेड किंवा एखाद्या आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये तुम्हाला ठेवण्यात येत आहे, तर येथे लक्षात घ्या की ते त्यांचे कर्म आहेत जे त्यांनी क्रिएट केलेले आहेत पहिले आणि ते आता त्यांच्यासमोर येत आहे. त्यांना समजत नाही की सध्या काय चालू आहे, परंतु येथे हे जे काही मागच्या जन्माची ऊर्जा आपल्याला येथे ह्या प्रेझेंटमध्ये दिसून येत आहे आणि त्यामुळे हा सगळा जो काय आहे इथे आपल्याला गदारोळ झालेला दिसून येत आहे आणि ह्या नकारात्मक ऊर्जेला संपवण्याचं कार्य जे राहिलं होतं अधुरं ते तुम्ही पूर्ण करत आहात. कर्मा कंप्लीट होत आहे. शनी महाराज तुमचा हा कर्मा पूर्णच करून घेणार आहे, त्याशिवाय पुढे तुमची जर्नी जाऊ शकत नाही. सो ठीक आहे, आपण आता पाहूया फ्युचरची एनर्जी काय येते. सो 3-3 कार्ड आपण घेतोय, बट एक कार्ड एक्स्ट्रा आलं होतं. Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा काली. जय मा काली. Okay, one more card please.
ओके ओके ठीक आहे. ओके, अगेन आपल्याला 4 कार्ड्स मिळालेले आहेत. सो डिवाईनची इच्छा आहे की आपण 4 कार्ड्स घेतले पाहिजे, म्हणजे 4 कार्ड घेतले पाहिजे. ठीक आहे, तर आपण फ्युचरची एनर्जी ह्या सर्वमधून घेत आहोत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे पास्ट लाईफची जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती बॅकफायर होत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पॉझिटिव्हिटीकडे जात आहात, सकारात्मकतेकडे जात आहात. एक लव, एक प्रेममय जीवन तुमच्याकडे येत आहे, एक सुखमय, आनंदमय, उत्साहमय जीवन तुमच्याकडे येत आहे. वेटिंगमध्ये आहे ते जीवन तुमच्यासाठी. कुणीतरी व्यक्ती आहे तुमच्यासाठी खूप जास्त त्या व्यक्तीच्या मनामध्ये फिलिंग आहे. तर ही निगेटिव्ह ऊर्जा संपून तुमच्या जीवनामध्ये इथून पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे खूप प्रेम आहे, आनंद आहे, सुख आहे, एक तुमचं योग्य स्थान आहे, एक राजा आणि राणीसारखं तुम्हाला ठेवण्यात येणार आहे. पॉझिटिव्हिटी आहे, एंजल्स तुमच्यावरती खूप खुश राहणार आहेत भविष्यामध्ये. तुमच्याकडे एक प्रपोजल येण्याची सुद्धा शक्यता आहे आणि तुमचं जे काही ट्रू लव आहे ते सुद्धा तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे. तर नकारात्मक ऊर्जा संपलेली आहे भविष्यामध्ये आणि तुमचा जो काही प्रवास आहे, जो तुमच्या सोलची जर्नी आहे, जी तुम्हाला तुमच्या डिवाइन लवकडे घेऊन जात आहे, तर नक्कीच डिवाइन तुमचं हे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करत आहे. डिवाइन लव जे आहे तुमचं, तुमची जी शिवशक्तीची जर्नी काहींच्या संदर्भात मला आवाज आला तसा आहे, तर त्यासाठीच ही सगळी सोलची जर्नी तुमची सुरू आहे. यामधून तुम्ही लीलया बाहेर पडत आहात. एक सकारात्मकता येत आहे. ही तुमच्या जर्नीच्या संदर्भात आहे, ही तुमच्या आयुष्याच्या जर्नी फक्त ट्विन फ्लेमची नाही आहे, सोलमेटची नाही आहे, ही प्रत्येकाची लाईफची जर्नी आहे. तर यामध्ये भविष्यामध्ये खूप चांगला तुम्हाला रिस्पॉन्स मिळताना दिसून येत आहे, कार्यक्षेत्रामध्ये, लव्ह रिलेशनशिपमध्ये, प्रत्येक बाबतीमध्ये. सो ही निगेटिव्ह ऊर्जा संपून जात आहे. पुढील 6 महिन्यातच तुमच्याकडे सक्सेस येत आहे. कशाच्या तरी संदर्भामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना दिसून येत आहे. मे बी ते करिअरच्या संदर्भात आहे, लव्ह रिलेशनशिपच्या संदर्भात आहे, किंवा असू शकतं धनाच्या संदर्भात आहे, पैशांच्या संदर्भात आहे. तर पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. आणि आपल्याला शेवटचं कार्ड मिळालं होतं डेथचं, तर ही निगेटिव्ह ऊर्जा जी आहे तर तुम्ही समजू शकता हिचा अंत होत आहे लवकरच. जी कोणी नकारात्मक राक्षसी सत्ता होती तिचा अंत होत आहे, मृत्यूकडे ती जात आहे, तिचा नाश होत आहे, तिचा पाऊल जे आहे ते कुठे जात आहे दिसून येत आहे आपल्याला. यमराज त्याला घेऊन जाण्यासाठी येत आहे. तर यमराज कधीही त्या सत्तेला आता जगू देणार नाही बहुतेक, कारण की इथे दिसून डेथची energy, it's not normal card, it's आपल्या दोन्ही कार्ड मेजर आर्कानाचे आहेत. तर ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी ज्यांनी तुमच्याविषयी अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला एक प्रकारे टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला, जी पास्ट लाईफची एनर्जी होती तिचं कर्म आता क्लीन झालं प्रेझेंटमध्ये, फ्युचरमध्ये त्या नकारात्मक ऊर्जेला यमराजच घेऊन जातील. Because येथे आपल्याला हे दिसून येते डेथचं कार्ड आहे, मेजर आर्काना कार्ड आहे. It's not a पेजेसचं कार्ड. सो नक्कीच त्यांना त्यांचा कर्मा फेस करावा लागणार आहे. एका साध्या भोळ्या इनोसंट, एका ज्याला कसलं राजकारण माहिती नाही, ज्याला जीवनामध्ये फक्त प्रेम, आनंद, सहानुभूती, माया, ममता किंवा एक प्रकारे आपण एखादं फूल आहे जसं एकदम नाजूक आहे, त्या फुलाला जर काट्यांमध्ये टाकण्यात येत असेल, त्या फुलाला जर खूप हुरळून टाकण्यात येत असेल एक प्रकारे, किंवा त्याला त्रास देण्यात येत असेल, तर येथे दिसून येत आहे की त्यांना आता त्यांच्या कर्माची शिक्षा ह्याच जन्मामध्ये फेडायची आहे. ज्यांनी ज्यांनी तुमच्या नात्यावरती डोळा ठेवला, ज्यांनी तुमच्या प्रेमसंबंधावरती सुद्धा एक निगेटिव्ह प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, नजर दोष लावण्याचा प्रयत्न केला, तुमचं जे काही ट्रू लव आहे त्यावरती सुद्धा एक प्रकारे नजर टाकण्याचा प्रयत्न केला, दोष लावण्याचा प्रयत्न केला, तर त्याची सुद्धा फळं त्यांना इथे मिळताना दिसून येत आहे. Because तुमचं प्रेम डिव्हाइन आहे, डिव्हाइन लव आहे ते, त्या डिव्हाइन लवला तुम्ही असं हे करू शकत नाही. Because G female energy आहे ती देवीचं स्वरूप आहे, ती एक दुर्गा आहे, तिच्यामध्ये देवत्वाचे गुण आहे. तिने जर ब्रह्मचर्य पालन केलेलं आहे, तिने जर सगळ्या गोष्टी आपल्या शिवांसाठी सोडलेल्या आहेत, तर तुम्ही त्या अशा व्यक्तीला तुम्ही आरोपित करू शकत नाही, त्या व्यक्तीला तुम्ही दंड देऊ शकत नाही ना त्या व्यक्तीच्या विरोधात राजकारण करून तिची इमेज खराब करण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकत नाही. तर येथून पुढच्या कालामध्ये त्यांना दिसून येते डेथला सामोरे जावे लागणार आहे. डिसबॅलन्सची सिच्युएशन फ्युचरमध्ये बॅलन्सिंग मोडमध्ये जाणार आहे. अँड बॉटमची एनर्जी शत्रू पराजित होऊन पळून जाणार आहे. शत्रू येथून दिसून येत आहे तुमच्या जीवनातून निघून जात आहे. Not that way की ते तुमची जागा सोडून जातील, तुमचं कार्यक्षेत्राचं ठिकाण सोडून जातील, तर येथे दिसून येत आहे कार्मिक रिलेशनशिप संपून ते तुमच्या जीवनामधून आता मनाने, वाचेने, इंद्रियाने, सगळ्याने ते तुमच्या जीवनामधून टाटा बाय बाय करताना दिसून येत आहे. विजय तुमचा होत आहे. विजय या संदर्भात नाही होणार की जे तुम्हाला वाटत आहे 3D life मधला विजय आहे का, तर नाही, ही तुमच्या आत्म्याचा विजय आहे, हा तुमच्या सोलचा विजय आहे, जे की ज्या सोलला जे पाहिजे आहे त्याच्या जर्नीसाठी आवश्यक खाद्य जे पाहिजे आहे ते ह्या इंजिनमध्ये टाकलेलं दिसून येत आहे. This is not a normal card. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जे कोणी चिटिंग केलेली आहे, जे तुम्हाला फसवले आहे सध्या, ही पास्ट लाईफची एनर्जी होती, not this birth. So हे सगळे कार्ड्स आपण घेतले जे की पास्ट लाईफवरती होते आणि सध्याची जी काही तुम्हाला तिथे पाठवण्यात आलं तर तो कर्मा आता क्लीन्स होत आहे. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ मिळेल तर नक्कीच त्यांचा कर्मा जो आहे तो इथे क्लीन्स होत आहे, पूर्णपणे संपत आहे. पास्ट लाईफचा कर्मा जो आहे तो इथे संपत आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. आणि ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे.
ॲक्च्युली अजून थोडंसं मला काहीतरी ह्यामध्ये ॲड करायचं होतं, बट कार्ड्स घेण्याची इच्छा होती, पण आता वेळेअभावी आपण नेक्स्ट याचा पार्ट 2 पण घेऊ शकतो. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिले. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो thank you, धन्यवाद.